अवघ्या महाराष्ट्रात सध्या बीड मोठ्या प्रमाणात गाजतंय. वाढत्या गुन्हेगारीमुळे बीडचं बिहार होत चाललंय अशी टीका देखील बीडवर होतीये. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधली गुन्हेगारी दिवसेंदिवस समोर येते. या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. दरम्यान या हत्येचे क्रूर फोटो समोर येताच अखेर 3 महिन्यांनंतर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनाम्यानंतर मात्र एकवर एक बीडमधील सर्वांची गुंडागिरी आणि त्यांचे व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप्स बाहेर येऊ लागलेत. या सर्व पार्श्वभूमीवर sharad pawar यांना पत्रकारांनी विचारले असता बीडची परिस्थिती गंभीर असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. मात्र ज्या नेत्यांमुळे बीडची परिस्थिती गंभीर झालीये, ज्या नेत्यांमुळे बीडमध्ये एवढी गुन्हेगारी वाढलीये, त्या नेत्यांना मोठं कोणी केलं असा पलटवार दमानिया यांनी sharad pawar यांच्यावर केलाय. दमानिया नेमकं काय म्हणाल्यात? खरंच शरद पवारांमुळेच बीडमधल्या नेत्यांना दादागिरी करायला बळ मिळालं का? शरद पवारांनी मुंडेंना पाठीशी घातलं म्हणून मुंडेंची दादागिरी एवढी वाढलीये का? खरंच जातीयवादी राजकारणाला शरद पवारांनीच सुरुवात केली होती का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Sharad Pawar पत्रकारांना बोलताना म्हणाले की राज्यात जातीय स्थिती फार मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि सरकार यासाठी काहीही करत नाहीये. sharad pawar यांच्या या विधानानंतर सर्वांनाच याची जाणीव झाली असेल की खरंच बीडमध्ये जातीयवाद वाढलाय आणि जातीयवाद वाढवणारी काही माणसं तयार झाली आहेत. पण याच जातीयवाद करणाऱ्या लोकांना नेमकं कोणी मोठं केलं हा एक गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. या माणसांना तर कोणी मोठं केलं वगैरे, त्यावर कोणी काय म्हणालं हे तर आपण पाहूच, पण शरद पवारांनी पण अनेकदा जातीयवादी राजकारण केल्याचं दिसून आलंय. आतापर्यंत छत्रपती पेशव्यांची नियुक्ती करायचे, आता पेशवे छत्रपतींची नियुक्ती करू लागलेत, हे वाक्य sharad pawar यांचंच आहे. राजू शेट्टींनी जेव्हा शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं होतं तेव्हा शेट्टींची जात देखील पवारांनीच काढली होती. शिवाय फडणवीसांवर देखील पवारांनीच अनेकदा जातीय उल्लेख केलाय. एवढंच नाही तर पवारांनी ठाकरेंची जात पण काढली होती. शिवाय साल्यांनो तुमचा देव आम्ही निर्माण केला असं म्हणणारे देखील शरद पवारच होते. म्हणजे यातूनच काय बोललं जातंय की ज्यांनी जातीयवाद केला त्यांच्याकडूनच असं बोलणं की सरकारने जातीयवाद रोखायला पाहिजे असा सरकारवर आक्षेप घ्यायचा हे किती योग्य आहे असा सवाल माध्यमकर्मीयांकडून उपस्थित केला जातोय. अर्थात कोणीही जातीयवादी राजकारणाचे समर्थन करत नाहीच, पण sharad pawar जे सरकारवर निशाणा साधतायत त्यांच्यासाठीच हा प्रश्न निर्माण केला जातोय की जातीयवादी राजकारणाची सुरुवात तर तुम्हीच केली होती. असो, सध्या बीडमधले जे काही प्रकरणं बाहेर येत आहेत त्यासाठी देखील शरद पवारांना जबाबदार धरलं जातंय. त्यांचा कोणत्याच प्रकरणात थेट हात नाहीच, पण त्यांनीच बोललेले एक जुनं विधान सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होतंय. एका मुलाखतीत sharad pawar यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की धनंजय मुंडेंना बऱ्याच नैतिक आणि अनैतिक प्रकरणातून आम्ही बाहेर काढले. त्यांनीच बोललेल्या या विधानानं हे सरळ सरळ दिसतंय की जर का शरद पवारांनी मुंडेंना पाठीशी घातलं नसतं तर मुंडेंची दहशत किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसांना एवढं बळ मिळालंच नसतं. आणि याच अनुषंगाने anjali damania यांनी देखील थेट पवारांवर निशाणा साधलाय असं बोललं जातंय.
sharad pawar बीडच्या मुद्द्यावर बोलत होते. बीड जिल्हा हा सर्वांना सोबत घेऊन जाणारा जिल्हा होता. हा जिल्हा अत्यंत शांत असा होता. आज जो बीड आहे तसा पूर्वी कधीच नव्हता. बीडची आजची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे असं विधान sharad pawar यांनी केलं. पवारांच्या याच विधानावर anjali damania यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. ज्या लोकांमुळे आज बीडची परिस्थिती गंभीर झालीय ते लोक तुमच्याच तालमीत मोठे झालेत असा थेट पलटवार anjali damania यांनी sharad pawar यांच्यावर केलाय. याशिवाय एक पंकजा मुंडे सोडल्या तर सगळे नेते शरद पवारांच्या तालमीत मोठे झालेले आहेत. धनंजय मुंडे, संदीप क्षीरसागर, सुरेश धस, जयदत्त क्षीरसागर, बजरंग सोनावणे हे सगळेच्या सगळे लोक sharad pawar यांच्याच तालमीत वाढलेत. हे सगळे लोक शरद पवारांच्या गटात होते, त्यांच्याच तालमीत ते मोठे झाले आहेत. बीडची स्थिती गंभीर आहे असं जर sharad pawar म्हणत असतील तर या सगळ्या गंभीर लोकांना मोठं करण्यामागं तुमचाच हातभार आहे असा आरोप anjali damania यांनी केलाय. या सर्व प्रकरणानंतर वेळीच जर मुंडेंचे कान पवारांनी पकडले असते तर आत्ता एवढी गुन्हेगारी वाढली नसती अशा चर्चा सर्वच राजकीय स्तरातून होऊ लागल्यात. पण एकूणच सर्व विचार केला तर या सर्वांमध्ये एका व्यक्तीचा जीव गेलाय, त्यांच्या न्यायासाठीचा लढा कुठेतरी हरवत चाललाय आणि त्या प्रकरणाला वेगळंच वळण दिलं जातंय असं चित्र सध्या तरी दिसतंय आणि हे खरं तर दुर्दैव आहे. यावरून तुम्हाला काय वाटतं? खरंच sharad pawar यांनी सुरुवातीच्या काळात मुंडेंना पाठीशी घालून चूक केली आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.